नमस्कार मित्रांनो, कविता जगणारी माणसं या कार्यक्रमास आजपर्यंत आपण भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील नामवंत लोकांच्या मुलाखती आणि त्यांचे विचार आपण या मुलाखतीच्या माध्यमातून सर्वांनी ऐकले आणि ते सर्वांनी त्या मुलाखतींवरती भरभरून प्रेम केलं. परंतु या कार्यक्रमाचा पुढचा भाग म्हणून आपण कविता जगणाऱ्या माणसांच्याच एक त्यांनी जगलेल्या, भोगलेल्या आणि लिहिलेल्या गोष्टी आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तर झिंजाडून टाकणाऱ्या गोष्टी सांगायला येत आहेत कवी Deva Zinjad sir.
नमस्कार. आज बोलणार आहे एका वेगळ्या विषयावर. मला सवय प्रत्येक दिवाळीला, सणाला स्वतःसाठी पुस्तकं घ्यायची. मी जिथं जिथं कार्यक्रमानिमित्त जातो किंवा प्रवासानिमित्त फिरत असतो तिथे तिथं चांगली पुस्तकाची दुकाने हे आधी मी पाहतो आणि तिथं आवडलेली पुस्तकं आवर्जून घेतो. पण सगळीच पुस्तकं मला वाटतं पुस्तकाच्या दुकानात मिळत नाही, म्हणून काही काही ऑनलाईन पण मागवतो. ती ऑनलाईन पुस्तकं येतात, माझ्या घरच्या पत्रपेटीत पडतात. बरं, काही जण मंडळी कवी लेखक आपापले कविता संग्रह, कथासंग्रह, कादंबऱ्या मला पोस्टाने पाठवतात आणि ती सुद्धा पुस्तकं आपल्या पत्रपेटीत येऊन पडतात. मग आधेमध्ये मी जाऊन पत्रपेटी चेक करतो. ही पत्रपेटी चेक करत असताना माझी दोन मुलं आहेत, काव्य आणि विराज, यांचं माझ्यावर लक्ष असतं. ती पुस्तकं घरी आणतो. घरात आणली, एनवलप खोललं की त्यात पुस्तकं जी निघतात ती सगळी माझी माझ्यासाठी आलेली असतात. त्यात फार चित्र नसतात, दीर्घ लेख असतात, दीर्घ कविता असतात, ती त्या मुलांच्या आकलनाच्या पलीकडची असतात. त्यामुळे एक दिवस मला विराज सहज म्हणला, बाबा माझ्या नावे का पुस्तक येत नाही? म्हणलं का रे असं बोलतोस? नाही, माझ्या नावे, काव्याच्या नावे जर पुस्तकं आली, या एनवलपवर जर नाव असेल तो पहिली लाईन काव्या सिनियर के जीला आहे. त्यांच्या बालबुद्धीप्रमाणे त्यांनी प्रश्न विचारला की आमच्या नावे जर पुस्तकं आली ना तर त्यात रंगीत चित्र असतील, आमच्यासाठी गोष्टी असतील, कविता असतील. त्यातच एक दिवस काय झालं, डॉक्टर सुरेश सावंत यांनी नांदेडवरून एक पुस्तक पाठवलं. ते इनव्हलप घेऊन मी घरी आलो. ते होतं माझ्या नावच, पण त्यांचं पुस्तक होतं गुगल बाबा. ते खास बाल बालकुमारांसाठी होतं आणि त्यातल्या कविता, ती त्यातली चित्र विराजला एवढी आवडली की तो आनंदाने उड्या मारायला लागला. मी त्याचं ते ऑब्झर्वेशन केलं. त्यानंतर माझ्या भगिनी सुवर्णाताई धुमाळ यांनी सुद्धा काही पुस्तकं पाठवली, पण ती माझ्याच नावे होती आणि त्यात बालकुमारांसाठी सुद्धा पुस्तकं होती. त्यातली चित्र, त्यातल्या त्यांना समजणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडल्या आणि त्यानंतर तो खूप आनंदी झाला. आणि त्याला ज्या ज्या वेळेस म्हणायचो ना, चल बाळा लेटर बॉक्समध्ये काय आलंय का आपण खाली पाहू, त्यावेळेस तो आनंदाने खाली यायचा. आणि त्यावेळेस काव्य आणि विराजला वाटायचं की आमच्यासाठी काहीतरी आलं असेल बरं का.
आणि आम्ही खाली गेलो की बऱ्याचदा ते नसायचं, मग त्यांचा हिरमोड व्हायचा. तर मी म्हटलं, विराज तू काय येत नाही आता पत्रपेटी चेक करायला? काय आमच्यासाठी काहीच नसतं बाबा त्याच्यात. अरे म्हणलं, तू मोठा झाल्यावर येईल तुझ्या नावे, कशाला काळजी करतो. पण त्याची ती मनातली जी खंत होती ती मी बरोबर ओळखली. आणि मग त्यानंतर मी एक आयडिया केली. आता माझा जो कविता संग्रह आहे सगळं उलथून टाकलं पाहिजे, त्यासाठी मी पुस्तकं महाराष्ट्रभर वाचकांना पाठवत असतो. तर ती पुस्तकं पाठवण्यासाठी सगळं मटेरियल आहे माझ्या इन्व्हलप आणि इतर गोष्टी. तर मग मी काय करा करायला लागलो, त्यानंतर पुण्यात वगैरे कधी गेलो की पोरांसाठी लहान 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 पोरांसाठीची सगळे कविता संग्रह, छोटे छोटे कथा संग्रह गाडीत आणून ठेवायचे. आणि ऑफिसला गेलं की तिकडं जाऊन ते पुस्तक एक एक दोन दोन पॅक करायचे, आठवड्याला दोन आठवड्याला. त्याच्यावर नाव लिहायचं, काव्या विराज Deva Zinjad, पंचम, नांदेड सिटी. आणि ऑफिसमधून घरी येताना पार्किंगलाच ते पत्रपेटी टाकून द्यायचं एनव्हलप. आणि नंतर घरी झालं, फ्रेश बीश झालं की विराजला म्हणायचं, विराज चल रे बाळा जरा लेटर बॉक्समध्ये काय आले का काय पाहून येऊ. तर पोरं यायची. आणि ज्यावेळेस पहिलं इन्व्हलप <clears throat> लेटर बॉक्समधून ज्यावेळेस पहिलं इन्व्हलप आम्ही काढलं आणि त्याच्यावर नाव होतं काव्या विराज Deva Zinjad. पोरांनी तुम्हाला सांगतो पार्किंगमध्ये जेवढ्या उड्या मारल्या त्यांना एवढा आनंद झाला ना की तो आनंद मला शब्दात सुद्धा वर्णन करता येत नाही. वरती आलो, ती पुस्तकं पाहिली, त्यात थांबणारे ढगोबा होता, त्यातले त्या कविता वाचल्या, एवढी पोरं खुश झाली, एवढी पोरं खुश झाली ना, मी म्हटलं अरे क्या बात आहे. त्यांना त्यांच्या आवडीचं, त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या आकलनाप्रमाणे जर साहित्य आपण वाचायला दिलं तर पोरं नक्की वाचायला सुरुवात करतात. पोरं वाचतच नाही, पोरं वाचतच नाही, पालकांनी नुसती बोंब उठवली, पण त्यांना आपण त्यांच्या बुद्धीप्रमाणे वाचायला देतोय का, हा प्रश्न माझ्या मनाला होता. त्याचं उत्तर मला तिथं सापडलं आणि मी हे वारंवार करायला लागलो. पोरं खुश व्हायला लागली, पोरं नंतर स्वतःहूनच आठवण करायला लागली की बाबा लेटर बॉक्समध्ये काय आलं का बघून येतो. नंतर नंतर पोरं आणि त्यांची आईच चेक करायला लागली. त्यानंतर मला असं वाटायला लागलं, ह्या पोरांशी खोटं बोलून मी त्यांच्या भावनांशी खेळत तर नाहीये ना. त्यांना स्वतःच पुस्तकं पोस्ट करून, स्वतःच लेटर बॉक्समध्ये हे एनव्हलप टाकून त्यांना मी फसवत तर नाहीये ना. पण नंतर मी विचार केला, नाही, अजिबात नाही. कारण वाचनाची प्रेरणा वाचनाची प्रेरणा देण्यासाठी, त्यांच्यात वाचन वाचन संस्कृती जोपासण्यासाठी किंवा वाचनाबद्दलचं प्रेम वाढवण्यासाठी, पुस्तकाबद्दलचं प्रेम वाढवण्यासाठी मी जी कृती करतोय ती कृती पाप या सदरात मोडत नाही. त्यामुळं मला असं वाटलं की खोटं बोलण्याची थोडीशी मुभा घेतली तर काय हरकत आहे, कारण ही गोष्ट चांगली आहे, वाचन प्रेम वाढवण्यासाठी आहे, मुलांचं वाचन वाढवण्यासाठी आहे. आणि त्यामुळे ही कृती मी सातत्याने करत आलोय. आणि ह्या कृतीचं यश असं आहे, हा लेख प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रभरातून बारा साहित्यिकांनी माझ्या मुलांच्या नावे पुस्तकं पाठवली. हे लेखनाचा इम्पॅक्ट असतो, हे आपण नक्की अवगत करा, नक्की अनुकरणात आणा. धन्यवाद.
तर मग मित्रांनो, कशी काय वाटली आजची तुम्हाला झिंजाडून टाकणारी गोष्ट? आणि ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट नक्की कराल आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा भाग जर तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.